साठ वर्षाची वयोमर्यादा रद्द करा. आशा सेविकांना साठ वर्षाची वयोमर्यादा रद्द करा.
देशभरातील जवळपास दहा संघटनांनी बंद पुकारलेला आहे. बुलढाणा शहरातील जिल्हाधिकारी कार्यालय या परिसरात आपण या ठिकाणी आहोत. आपण बघू शकताय मोठ्या संख्येनं जे आहेत महिला ज्या आहेत, आयटक असेल किंवा सीआयटीयु असेल, या संघटनेच्या ज्या महिला आहेत त्यांचा मोर्चा देखील या जिल्हाधिकारी कार्यालयावर येऊन धडकलेला आहे. महिला आहेत आपल्यासोबत, त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर मला सांगाल काय म्हणणं आहे तुमचं, कुठल्या कुठल्या संघटना या बंदमध्ये सहभागी झाल्या आहेत?
सर या संघटनेमध्ये सर या संघटनेमध्ये आयटक आणि सीआयटीयु दोन संघटना जमा झालेल्या आहेत.
बोला बोला बोला.
आता या संघटनेमध्ये अंगणवाडी सेविकांचा असं म्हणणं आहे की त्यांना पेन्शन पाहिजे, वेतन त्यांना मानधन नको, त्यांना वेतन हवं आहे, मानधन नको त्यांना. आणि त्यांचा जो टी एच आर जो दिला जाते तो टी एच आर चांगला नाही, तो टी एच आर बंद झाला पाहिजे. कारण की एफ आर एस जे पद्धत आहे ते पद्धत एक एक तास एकेका मुलासाठी लागतो, तरी पण एफ आर एस त्या मुलाचं होत नाही, त्याच्या आईचं होत नाही. आणि ते होत जर नाही तर आम्ही मुलांकडे अजिबात लक्ष दिल्या जात नाही. आम्हाला मुलांकडे लक्ष आमचा मुलां मुलांना आमच्या पूर्व शालेय शिक्षण शिकवल्या जात नाही, कारण की त्या मुलांच्या ज्या परिस्थिती आहे त्यांना शिकवलं गेलं पाहिजे, पण आम्ही त्यांना शिकवलं देत जाऊ शकत नाही, त्यांना वेळच मिळत नाही. हे असेच दुसरे काम असतात आम्हाला, त्याच्यासाठी आम्हाला हे एफ आर एस पद्धत जी आहे ते बंद झाली पाहिजे. हा जो टी एच आर आहे हा बंद झाला पाहिजे. आणि ही शाळेची वेळ जी आहे नऊ ते चार, ही कशा पद्धतीची वेळ आहे, ही वेळ पण आम्हाला नको आहे. नऊ ते चार वेळ कशी काय वेळ हे कसे करणार आहे आम्ही, सकाळी घरून कसं निघणार आहे, काहीच जमत नाही सर आम्हाला. आमचे अशा अशा मागण्या आहे, आम्हाला हे नको आहे, असं टी एच आर आमचा बंद झाला पाहिजे, आमचं मानधन वेळेवर झालं पाहिजे.
निश्चित निश्चित टी एच आर बंद झाला पाहिजे, मानधन वाढलं पाहिजे, यासह विविध मागण्या ज्या आहेत ते घेऊन या ठिकाणी महिला ज्या आहेत पोहोचलेल्या आहे. आशा वर्कर्स आहेत, त्यांचं काय म्हणणं ते जाणून घेऊया. ताई, काय नेमकं म्हणणं आहे तुमचं, काय मागणी आहे तुमची?
आम्ही इथे आज मोर्चा घेऊन आलेलो आहे. एकतर आमची सहा महिन्यापासून पगार नाही, पुन्हा पगार बी आम्हाला थोडा कामावर मोबदला आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला कायमस्वरूपी केलं पाहिजे आणि वेळेच्या वेळी वेळेच्या वेळी आणि ऑनलाईन काम आमचं बंद केलं पाहिजे.
ऑनलाईन काम बंद केलं
सर, पाच पाच फेब्रुवारी महिन्यापासून सर आमचा पगार होत नाही. आम्हाला घरोघरी जाऊन याद्या करावं लागतात, चिखलात जाऊन हिंडावं लागतं. घरचे लोक त्यांच्या आम्हाला प्रश्न विचारतात, ही माहिती तुम्ही कशासाठी नेता, काय देता आम्हाला, म्हणजे लोकांच्या नजरेत आम्ही हे होतो सर. उत्तर द्यावं लागतात आम्हाला, वेगवेगळे सर्वे करावे लागतात. आणि आता त्यांनी साठ वर्ष वयाची अट आशासाठी नेमलेली आहे. साठ वर्ष झाल्यानंतर आशा घरी, मग तिच्यानंतर तिचं काय? तिनं जर तिचं पूर्ण आयुष्य आशा पदासाठी जर घातलं तर साठ वर्ष झाल्यानंतर तिनं काय करायचं, तिचं पुढचं काय? पेन्शन, आम्हाला वेतन दर्जा मिळाला पाहिजे, सरकारी शासकीय याच्यात आम्हाला सामावून घेतलं गेलं पाहिजे, ही आमची इच्छा आहे.
आम्हाला पेन्शन लागू केली पाहिजे.
निश्चितच तर आशा वर्कर्स आहेत त्यांना पेन्शन लागू करण्यात यावी, मानधन जे आहे तो शासकीय शासकीय नोकरदाराचा दर्जा त्यांना मिळावा, यासह इतर मागण्यांसाठी आज जे आहे या ठिकाणी जे आहे मोठा आंदोलन करण्यात आलेला आहे, मोर्चा काढला आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर येऊन हा मोर्चा धडकलेला आहे. परंतु हा बऱ्याच वर्षांपासूनचा हा प्रलंबित प्रश्न सरकार मार्गी लावतं का याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.